मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपला चोपडा बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपले चोपडा मार्केटमध्ये आता 1.5-2 महिन्यापासून बाजार वगैरे बंद होता मित्रांनो. बाजार आता भरायला सुरुवात वगैरे झालेली आहे आणि पावती आता रितसर पावती भेटणार आहे मित्रांनो. नेहमी आता रेग्युलरप्रमाणे आपला बाजार वगैरे चालू राहणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो.
दादा, टेन्शन नाही, आमच्या लाख लागणार ना.
आता सोपान सेठ यांच्या दावणीतील बैलजोडीच्या व्यवहार वगैरे चालू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. नमस्कार सोपान सेठ, किती बैल आहे आज आपल्याकडे?
नमस्कार शेठ. चार आणले शेठ.
चार बैल आहे का? आपलं चार बैल आहे का?
हो. हा.
बघा मित्रांनो, चार बैल जोडे आहे त्यांच्याकडे. बघू, चार बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. माळवी आहे का?
हा, नाही, हे आपले खरगोन मेल्याचे काबरे बैल.
खरगोन मेल्याचे लाल कंधारी ही जोडी. बघा मित्रांनो, ही लाल कंधारी बैल जोडी आहे. सोपान सेठ, दाताला कसे आहे?
करतात दादा.
दाताला करदात करताय का?
हा.
दात दाखवा बरं एक मिनटं. शेतकरी मित्रांनो, दात पारखून घ्या तुम्ही. दाताला कर कर दात बैलजोडी आहे मित्रांनो. सोपान सेठ यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. नेहमी म्हणजे खात्रीची आणि चांगली बैलजोडी असतात मित्रांनो त्यांच्याकडे.
गॅरंटीचे बैल राहता.
बरोबर. बघा मित्रांनो, काय सांगता सोपान सेठ याची?
यांची 40 चांगले.
दिले का?
हा.
असं आहे का? कोणाला दिले?
यांना दिले.
असं आहे का? यावर दादा इकडे समोर येऊन जा तुम्ही बी.
या समोर या पाटील. त्या नोटा की मग पाटील.
बघा शेतकरी मित्रांनो, जोडी वगैरे दिलेली आहे सोपान सेठ यांच्या दावणीतील. हा
दे रे पहिले हात मला ना.
बघा मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला. सोपान दादा नमस्कार.
नमस्कार दा.
दिली का जोडी आपण ही?
दिले.
असं आहे का? कितीला दिली जोडी?
35ला दिले त्यांना.
35,000 रुपयाला फायनल. 40 सांगितलं होतं, म्हणजे 35,000 रुपयाला देऊन टाकले.
हो, 35ला दिले.
तर नाव काय दादा आपलं?
खंडा भाऊ घोडेवाला.
पूर्ण नाव सांगा.
खंडेराव भीमभाऊ.
असं आहे का? मित्रांनो, बघू शकता, सोपान दादांनी बैलजोडी दिलेली आहे. तर सोपान दादा, गॅरंटी काय दिली बैल?
गॅरंटी सगळी आहे त्यांची, काही टेन्शन, काही टेन्शन नाही.
मारक्या पैशाची गॅरंटी दिलेली. 2-3 दिवस बैल कॅश आहे का व्यवहार म्हणजे डायरेक्ट?
हा, कॅश सारखा आहे, म्हणजे समजून घ्या, 2 दिवसात पैसे येणार आहे.
2 दिवस पैसे येणार आहे म्हणजे. तर मारक्या पैशाची संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 35,000 रुपयाला पूर्ण ही बैलजोडी दिलेली आहे. चोपडा मार्केटमध्ये पहिल्यांदा मित्रांनो एवढ्या कमी रेंजमध्ये ही बैलजोडी विकलेली आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, मार्केट बंद असल्यामुळे म्हणजे सोपान दादा यांची बैलजोडी मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर सोपान भाऊ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. वर्ल्डचे व्यापारी नेहमी बैलजोड्या असतात त्यांच्याकडे मित्रांनो, असे मीडियम मीडियम रेटचे बघू शकता तुम्ही.
हो हो, या मोल लागले.
सोपान दादा, मोबाईल नंबर बोला बरं.
97 66 38 43 73.
हा हो, असं आहे का? नाव, पूर्ण नाव?
सोपान शिवराम धनगर, वर्डी.
वर्डी. मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. त्यांच्या संपूर्ण मोबाईल नंबर वगैरे आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेतलेला आहे मित्रांनो. आपल्याकडे नेहमी म्हणजे असे 35, 40, 75पर्यंत 30मध्ये पण भेटून जाईल.
नेहमी राहता. हा, भेट 30 मध्ये बी बस सोडून देऊ आपी. हा, चालणार आहे बैल.
बैलगाडीला चालणारी बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल संपूर्ण तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून बघू शकता. हे दाखव बरं भाऊ दादा, पूर्ण झाली का दाताला?
करतात.
बघा मित्रांनो, दाताला करतात बैलगाडी. कुठली माळवी आहे का भाऊ, गावठी आहे?
गावरान आहे.
गावरान बैल आहे का? घ्या बरं इकडे पुढे घ्या बरं. बघा मित्रांनो, गावरान बैलजोडी जोडी बघा मित्रांनो तुम्ही, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. जोडी बघू शकता तुम्ही, छोटी आहे, मीडियम मीडियम हाईट आहे मित्रांनो बैलजोडीची. बघू शकता तुम्ही, जोडी पण चांगली आहे.
काय सांगता सोपान दादा हिचे?
यांचे 35 सांगताय दादा.
35 सांगताय, एकदम कमी रेटमध्ये ऑफर आहे.
कमी.
बघा मित्रांनो, 35,000 रुपये सांगताय मित्रांनो सोपान दादा. आणि ते सीजनमध्ये जर तुम्ही बैलजोडी घ्यायला गेले मित्रांनो तर तुम्हाला 75,000 किंवा 60,000च्या पुढेच मिळेल मित्रांनो ही बैलजोडी. तर सोपान दादा, ही बैलगाडी वखरीला संपूर्ण चालू आहे का?
संपूर्ण चालू आहे दादा.
संपूर्ण चालू आहे, म्हणजे आकललेली आपण.
हा खाल्ले.
आपली खरेदी कुठली सोपान दादा?
राजपूरची.
राजपूरची खरेदी आहे. बघा मित्रांनो, राजपूर बाजाराची खरेदी आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर 35,000 रुपये फायनल किंमत आहे. याच्यामध्ये काहीच कमी जास्त होणार नाही सोपान दादा.
काही होणार म्हणजे थोडाफार करून टाके तो बी. हा हो, करून टाकू.
1000-500 रुपये आले आपल्या चॅनलतर्फे तर करून टाकू.
हो हो, करून.
तर मित्रांनो, जर तुम्ही आले आपल्या चॅनलतर्फे तर तुम्हाला कमी जास्त होऊन गेले व्यवहारामध्ये. जोडी बघा तुम्ही, खात्रीची बैलजोडी आहे. 2 दिवस 3 दिवस बैलजोडी हाकला मित्रांनो, त्याच्यानंतरच तुम्हाला बैलजोडी भेटेल मित्रांनो. तसं त्यांचा मोबाईल नंबर मी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला आहे. आता आपण बाकीच्या जे जे काही शेतकरी वगैरे आलेले त्यांचे पण संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो.
पडी रे देखील हो, नजर मारलो.
आता शेतकरी बघताय मित्रांनो जोडीला, घे बरं पुढे.
द्या तुम्ही तयार नाही द्या ना फोन, काय टेन्शन नाही.
बघा मित्रांनो, आता इकडे शेतकरीची बैलजोडी आहे. या शेतकरीच्या बैलजोडीची पण आपण संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघत जा मित्रांनो आपल्या चॅनलच्या, कारण की व्हिडिओमध्ये शेवट शेवट काय कमी जास्त किंवा जास्त भावात भेटून जातं त्याच्या सांगता येत नाही मित्रांनो. आता बघा, तुम्हाला मी 35,000 रुपयाची चोपडा बाजारामध्ये फर्स्ट टाईम एवढी कमी रेटची बैलजोडी दाखवलेली आहे मित्रांनो. आता ही बैलजोडीची माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तुमची आहे का बैलजोडी? असं आहे का? बघा मित्रांनो, शेतकऱ्याची बैलजोडी. शेतकरीची का व्यापारीची दादा? शेतकरीची आहे का? कुठले राहणार आहे आपण? हा, वेलेगाव. तर मित्रांनो, चोपड्या तालुक्याहून 3 किलोमीटर वेलेगाव म्हणून एक गाव आहे मित्रांनो, इथली बैलजोडी आहे मित्रांनो शेतकऱ्याची. काय सांगतात दादा हिची किंमत? 70,000. कमी जास्त होऊन गेले वरात.
होऊन जाईल.
असं आहे का? घरची बैलजोडी का आपली?
हो.
असं आहे का? किती बैल आहे आपल्याकडे आज?
2000.
दोनच बैल आहे का? तर नाव काय आपलं?
गजानन.
गजानन दादा का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
गजानन. हो.
बोला बरं.
9673 35 47 47 69.
9673 35 47 69. मित्रांनो, खरेदीसाठी संपर्क करा. किंमत वगैरे सांगितलेली आहे. आणि मित्रांनो, रीतसर पावत्या वगैरे चालू झालेल्या आहे आपल्या मार्केटमध्ये. पावत्या चालू झाल्या ना दादा आता रेग्युलर?
हो, चालू झालं आहे पावती.
असं आहे का? काही प्रॉब्लेम येणार नाही आता शेतकऱ्यांना?
नाही, काय प्रॉब्लेम येणार नाही. 16 तारखेपासून बाजार चालू आहे.
आता म्हणजे असं आहे का? 1.5 महिन्यापासून बाजार बंद होता, आता रेग्युलर कंटिन्यू चालेल.
बरोबर.
आता काही प्रॉब्लेम नाही लंपी वगैरेला?
नाही नाही नाही, आता कवर झालं आहे बऱ्यापैकी.
बघा मित्र, असं आहे का? तर मित्रांनो, बऱ्यापैकी बाजार वगैरे एकदम कव्हर झालेला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर चोपडा मार्केटमध्ये येऊ शकता. तुम्हाला आता पावत्या वगैरे रीतसर भेटणार आहे मित्रांनो संपूर्ण शेतकऱ्यांना. आता बघा मित्रांनो, इकडे बऱ्याचशा जोड्या आलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या. या जोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आजच्या रविवारच्या बाजार आहे आणि हा व्हिडिओ जो मित्रांनो हा सोमवारी येणार आहे. हा व्हिडिओ बघू शकता तुम्ही. आता बघा मित्रांनो, इकडे शेतकऱ्यांच्या बैलजोड्या आहे. या जोड्यांची पण तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. आपली का बाबा जोडी? असं आहे का? काय किंमत सांगता जोडीची?
50,000 सांगताय का? बघा मित्रांनो, शेतकऱ्यांची बैलजोडी आहे, 50,000 रुपये किंमत सांगताय. बघू शकता तुम्ही. गावठी बैलजोडी बाबा?
हो.
गावठी आहे का? कुठले राहणार आहे आपण?
आंबाडे.
आंबाडे गावाचे आहे का?
हो.
तर बघा मित्रांनो, आंबाडे गावाचे शेतकरी, त्यांची बैलजोडी आहे मित्रांनो. काय नाव बाबा आपलं?
लक्ष्मण बाबुराव धनगर.
मोबाईल नंबर आहे?
हो.
बोला बरं.
913058.
913058.
1891.
1891. दोनच बैल आहे का बाबा?
हो.
असं आहे का? बघा मित्रांनो, बाबांनी त्यांना म्हणजे 50,000 रुपयाला द्यायची आहे. तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करून बैलजोडी खरेदी करू शकता. त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे तुम्हाला, जोड वगैरे दाखवून दिलेली आहे बैलजोडी. 50,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होऊन जातं. सांगायची किंमत असते मित्रांनो बैलजोड्यांची 60-70 हजार, 80,000 अशी. तसंच मित्रांनो, मी तुम्हाला बाकीच्या शेतकरी व छोटे मोठे जे काही व्यापारी आलेले त्यांच्या पण जोड्या कव्हर करून दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा मित्रांनो. नमस्कार राहुल दादा.
नमस्कार.
किती बैल आहे?
एकच आज.
आज सिंगल एकच, वन मॅन शो.
हा, वन.
घ्या वर त्याला तिकडे. बघा मित्रांनो, आपले आंबाडे गावाचे व्यापारी राहुल दादा, त्यांच्याकडे पण म्हणजे नेहमी बैल जोड्या असतात मित्रांनो. बघू शकता तुम्ही, खात्रीचे असता आणि दोन जोड्या, तीन जोड्या किंवा सिंगल बैल राहिला तसं आणत असता आणि पहाडी भागातील खरेदी असते मित्रांनो त्यांचीवाले. कसं आहे राहुल दादा त्याला?
करदात.
करदात करतोय का?
हो.
दात दाखवा बरं एक मिनटं. बघा मित्रांनो, राहुल दादा आणि त्यांच्याकडे हा एक सिंगल बैल आहे. याच्याकडे जोड होती का सिंगलच होता?
सिंगल.
सिंगलच आहे का? बघा मित्रांनो, सिंगलच बैल आहे. तर काय सांगता राहुल दादा किंमत?
याची 24,000.
24,000 सांगताय. गिराईक आल्यावर कमी जास्त करून टाकू.
कमी जास्त.
आपल्या बैलची गॅरंटी काय भेटेल राहुल दादा शेतकऱ्यांना एकदम स्पष्ट प्रमाण?
आणि 2 दिवस आकलून पैसे. मारक्या बट्या फिरक्या.
हां हां
न चारा खाल्ला तो मालक.
तर असं आहे का? म्हणजे बदलून वगैरे भेटेल?
हो.
शेतकरीला आपण फसवणार नाही.
नाही नाही नाही.
बघा मित्रांनो, एकदम 2000 रुपये 2-3 दिवस बैलजोडी हाकला, सिंगल बैलला हाकला, त्याच्यानंतरच तुम्हाला पैसे.
आणि 2000 रुपयावर बेन.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर राहुल दादा संपर्क करण्याचा प्रयत्न करावा तुम्ही. सिंगल बैल आहे. राहुल दादा, आपला मोबाईल नंबर बोला बरं.
8767 99 3802.
876799. 3802. मित्रांनो, 24,000 किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त करून शेतकऱ्याला देऊन देऊ.
होऊन जाईल.
तसेच शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला अशाच चांगल्या चांगल्या कमी रेंजच्या बैलजोड्याच्या खरेदी करायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय कांदे, जय किसान शेतकरी मित्रांनो.